श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व शासकीय नोकरी, सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, त्याचप्रमाणे सर्व शैक्षणिक अपडेट्स भेटतील. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री शिंदेंनी दिल्या महत्त्वाच्या सूचना. त्याचप्रमाणे आणखीन लाडकी बहीण योजना या अंतर्गत आपल्याला काय भेटणार आहेत भेटवस्तू आणि हे हप्ते कधी जमा होणार आहेत आणि कोणाचे, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांना लाईक केलेले, धन्यवाद. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत नोंदणी करताना कुठेही महिला भगिनींची अडवणूक होता कामा नये अशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व दूर कराव्यात असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. म्हणजे यातून आपल्याला स्पष्ट संकेत मिळत आहेत की सर्व महिलांचे अर्ज हे भरून घेतले पाहिजेत आणि त्या सर्व पात्र ठरल्या पाहिजेत. जर तुम्हाला फॉर्म भरताना कुठेही अडचण आली, तुम्ही थेट जिल्हा अधिकाऱ्यांना भेटू शकता किंवा महिला बाल विकास केंद्रात जाऊन तुमची अडचण मांडू शकता. त्यानंतर तुमच्या काही फॉर्ममध्ये क्वेरीज असतील त्या सॉल्व्ह केल्या जातील. आणि जरी तुम्ही फॉर्म भरला असेल तो बरोबर आहे की नाही यासाठी तुम्ही अंगणवाडी केंद्रात तो फॉर्म जमा केल्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर ते परत टाकतात, लॉग इन करतात आणि जर काही त्रुटी असतील तर तुम्हाला ते फोन करून विचारतात, बोलवून घेतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही फॉर्म भरला असेल तर अंगणवाडी केंद्रात जमा करावा. याशिवाय थेट लाभ हा बँकेत जमा होणार असल्याने आधार आणि बँक खात्याची माहिती तुम्हाला काळजीपूर्वक भरायची आहे आणि ती भरून घ्यावी अशा प्रकारचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, अजित पवार यांनी देखील एक मोठी गुड न्यूज दिलेली आहे. ती गुड न्यूज म्हणजे महिलांच्या खात्यात हे रक्षाबंधनच्या दिवशी थेट तुमच्या पैसे जमा होणार आहेत, ते पण दोन हप्ते तुम्हाला एकत्र भेटणार आहेत, जुलै आणि ऑगस्टचे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी ही मोठी गुड न्यूज आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की तीन हजार रुपये रक्षाबंधनच्या दिवशी जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना तीन हजार दिल्यानंतर लाडकी बहिणीला तीन गॅस सिलेंडर देखील आणि त्याचे पैसे मिळणार आहेत. पारनेरमध्ये असताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे की वर्षाला आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्ही अठरा हजार देणार, तसेच वर्षाला तीन सिलेंडर मोफत देणार. वर्षाला तीन सिलेंडरचे पैसे महिलांच्या खात्यात सरकार जमा करणार आहे. त्यामुळे ही एक आणखीन एक मोठी आनंदाची बातमी आहे. हा चुनावी जुमला नसून जनतेसाठी आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला तुम्हाला दीड हजार देखील मिळणार आहेत आणि तीन सिलेंडरचे पैसे जरी तुम्ही बघितले, सरासरी एका सिलेंडरचे पैसे हे साडेआठशे ते हजार दरम्यान असतात. जरी आपण हजार पकडले तरी ते तीन हजार होतात आणि हे वर्षाचे अठरा हजार असून एकवीस हजार राज्यातील प्रत्येक महिलेला वर्षाला भेटणार आहेत. त्यामुळे नक्कीच एक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लाडकी बहिणीला तीन सिलेंडर देखील मोफत मिळणार आहेत. सर्व राज्यातील महिलांसाठी हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने जे काही निर्णय घेतलेत ते चांगलेच आहेत. सर्वांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. आपल्याला काय वाटतं या व्हिडिओबद्दल कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.